शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. उद्या नऊ जुलै दोन हजार चोवीस मंगळवार उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. उद्याच्या दरम्यान हवामान खात्याने राज्यातील काही भागांना वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह भयंकर स्वरूपाच्या अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये आता पावसाला सुरुवात झालेली आहे. राज्यात पावसाला पोषक सक्रिय वातावरण तयार झालेले आहे. मात्र उद्यापासून राज्यात पावसाचा जोर मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. तर जाणून घेऊया याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्याच्या दरम्यान होणार आहे. तसेच संपूर्ण कोकणपट्ट्यात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी आपल्याला उद्या आणि परवा दोन दिवस झालेली पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि इतरही परिसरांमध्ये उद्या दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत मोठ्या जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. राज्यात एकंदरीत आता सर्वच परिसरामध्ये उद्यापासून सर्वत्र पाऊस होणार आहे. मराठवाडा आणि विदर्भात पाहायचे झाले तर छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये उद्याच्या दरम्यान पावसाचा जोर वाढणार आहे. मेघगर्जनेसह पाऊस आपल्याला उद्या आपल्याला मराठवाडा आणि विदर्भातील बहुतांश भागांमध्ये दुपारनंतर आणि उद्या रात्रीपर्यंत पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.